Welcome back to my channel Satya's mommy. गावाकडून आलो, गावाकडे तर खूप मज्जा आली, पण घरी आलं की एकदम मोठी कामाची लिस्ट तयारच असते. सकाळी उठल्या उठल्या अगोदर केस छान धुतले, त्यामुळे जरा फ्रेश वाटलं आणि रात्रीच मी आमच्या सगळ्या बॅगा आवरून ठेवल्या होत्या. त्यातलेच धुवायचे कपडे धुण्यासाठी घेतले आणि बाकीचे घड्या घालून ठेवून दिले. गावाकडे दोन दिवसासाठी जरी गेलं तर घरात जी धूळ व्हायची आहे ती होते. सकाळी सकाळी झाडू मारण्याच्या अगोदरच सगळ्या घरातली धूळ झटकून घ्यावी म्हटलं, त्यामुळे सगळं झटकून घ्यायला सुरुवात केली. काल जर कपड्यांच्या बॅगा व्यवस्थित आवरून ठेवल्या नसत्या तर त्या आज मला काढाव्याच लागल्या असत्या आणि आजचा हा पसारा आणि तो पसारा सगळा एकत्र झाला असता आणि कोणतंच काम नीट झालं नसतं. त्याच्यामुळे ते एक काम बरं झालं की मग कालच त्या बॅग आवरून छान ठेवून दिल्या. हा जो येलो कलरचा फ्लावर पॉट दिसतोय ना, हा मी माझ्या हातानेच बनवलेला आहे मॅक्रमचे धागे वापरून आणि त्याच्यामध्ये मी ते वरती आर्टिफिशियल फ्लावर्स ठेवलेले आहेत. जेव्हा मी प्रेग्नेंट होते तेव्हा मी हा फ्लावर पॉट बनवलेला होता. ओल्या केसांवर धूळ जायला नको म्हणून टॉवेल बराच वेळ गुंडाळून ठेवला होता. थोडे केस सुकले, त्यानंतर टॉवेल काढून टाकला. मला तरी वाटतं प्रत्येक स्त्रीने आपल्या केसांची काळजी घ्यायलाच पाहिजे. हेअर सिरम लावून झाला आणि छान असा क्लच लावून पुढच्या कामांची सुरुवात केली. गणपती बाप्पांचं आगमन झालं होतं तेव्हा घरातल्या सगळ्या जाळ्या काढून घेतल्या होत्या आणि घर अगदी स्वच्छ करून घेतलं होतं. त्यामुळे घरात जाळ्या तर नव्हत्या, पण घरात जरा धूळ झालेली होती, ती आता झटकून घेतलेली आहे. नंतर बेड आवरायला घेतला. एवढा वेळ सत्या छान तिकडे पप्पांसोबत खेळत होती आणि बेड आवरताना तिला माहिती आहे मी तो ड्रॉवर नक्की उघडते, तर ती त्या ड्रॉवरमध्ये वरती चढायला बघत होती. तिला आता बेडवर कशा प्रकारे चढायचं ही आयडिया चांगलीच कळून चुकली आहे. सगळा बेड छान आवरून झालाच तोपर्यंत सत्याने लगेच तिचं ब्लँकेट काढून पसारा करायला सुरुवात केली. तुम्ही तिला आता बेडवर चढताना बघितलंच, पण आता ती उतरते कशी बघा. तिला वाटलं तिला कोणी बघितलंच नाही, पण मी तिला बघितलं तर ती हसत हसत माझ्याकडे आली. सगळ्या घरातली धूळ झटकून पुसून झाली, त्यानंतर झाडू मारून घेतला.
त्यानंतर तिला थोडंसं दूध पाजावं म्हटलं, त्यासाठी कपात दूध घेतलं तर तिची अशी नाटकं चालू झालेली होती. त्या डब्यामध्ये बिस्किट आहे हे तिला माहीत होतं, त्याच्यामुळे तोच डबा ती माझ्याकडे सारखा आणून देत होती आणि बिस्किट दे असा हट्ट करत होती. तिला थोडा वेळ गॅलरीत नेलं आणि कसं बसं ते दूध प्यायला लावलं. मी म्हटलं होतं की नाही, प्रत्येक गोष्टीमध्ये लहान बाळं खेळ तयार करतात. तर सत्या त्या स्ट्रॉने त्याच्यात फुंकर मारत होती आणि त्याच्यात छान अशा बुडबुड्या येत होत्या. ती खूप वेळ तेच करत होती आणि तिला खूप मज्जा वाटत होती. त्यानंतर मी ती स्ट्रॉच काढून टाकली आणि तसंच कपने दूध पाजायला लागले, तर तिने छान ते सगळं दूध पिऊन घेतलं. ती एवढी हुशार आहे की मला सांगत होती की स्ट्रॉ त्याच्यामध्ये टाकून मग दूध पाज, म्हणजे तिला खेळ करायला सोपं. असं सत्याने सगळं दूध फिनिश केलं आणि त्याच्यानंतर मी लागले नाश्त्याच्या तयारीला. रात्री मुगडाळ टाकून केलेला भात थोडा शिल्लक होता. सकाळच्या नाश्त्यासाठी दोघांना पुरेल असा होता, त्याच्यामुळे तोच भात तेल, मीठ आणि तिखट टाकून गरम करावा म्हटलं, म्हणजे दोघांच्या नाश्त्याला होऊन जाईल. गावाकडच्या झाडांना सीताफळाचं फळ छान लागलेलं होतं. त्यातली दोन सीताफळं आत्यांनी मला दिली होती, तर तीच तांदळामध्ये पिकायला ठेवून दिली. सत्याचे पप्पा रोज सकाळी ओवा, जिरं आणि बडीशेप टाकून पाणी पितात. ते पाणी त्यांना गरम करण्यासाठी ठेवलं. रोज सकाळी उपाशीपोटी हे कोमट पाणी पिलं तर ॲसिडिटी होत नाही, शरीर देखील चांगलं राहतं आणि पचनसंस्था देखील सुधारते. त्यामुळे सत्याचे पप्पा रोजच्या रोज न चुकता हे कोमट पाणी पित असतात. भात चांगला परतून झालेला आहे आणि त्यानंतर दोघांनी आम्ही नाश्ता करून घेतला. त्यानंतर सत्याचे पप्पा दुकानावर जायला निघाले आणि सत्या त्यांच्या पाठीमागे लागली होती की मला पण यायचं आहे म्हणून. कसं बसं तिला थांबवून घेतलं. सत्याचे पप्पा कुठे निघाले की त्यांच्या अगोदर ती दरवाजापाशी हजर असते. त्यानंतर सत्याने पप्पांना बाय केलं. चला तर मग हा व्लॉग इथेच थांबूया आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.